कोल्हापूरची जागा हसत हसत सोडली, सांगलीची सोडणार नाही, संजय राऊत यांनी रणशिंग फुंकलं, ठाकरेंच्या सभापूर्वी मिरज तापलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या SANGLI दौऱ्यापूर्वीच शिवसेना खासदार संजय राऊत यांनी SANGLI लोकसभेसाठी पुन्हा एकदा दंड थोपटले आहे. त्यामुळे SANGLI लोकसभेची जागा आता नेमकी कोणाच्या पारड्यात जाणार याची राजकीय उत्सुकता पश्चिम महाराष्ट्रात शिगेला पोहोचली. पश्चिम महाराष्ट्रातील एखादी जागा आमच्याकडे असावी आणि ती ताकदीनं लढवावी अशी भूमिका संजय राऊत यांनी मांडली. त्यामुळे आता SANGLI लोकसभेची जागा कोणाकडे जाणार याची चर्चा रंगलेली आहे. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्या SANGLI दौऱ्यापूर्वी SANGLI लोकसभा जागेवरील दावा प्रबळ केला आहे. ते म्हणाले की कोल्हापूरची जागा आमची असताना सुद्धा ती आम्ही हसत हसत सोडली, याच्या आम्हाला यातना झाल्या. त्यामुळे आमचे कार्यकर्ते म्हणत आहेत आपण सांगलीची जागा लढवू. त्यांना सांगितलंय की आज 21 मार्च सकाळी शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाली. यानंतर उद्धव ठाकरे आणि मी आमचे प्रमुख नेते कोल्हापूरकडे रवाना होणार आहोत. या ठिकाणी श्रीमंत शाहू महाराज यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देणार आहोत, तसेच त्यांचे आशीर्वाद घेणार असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. दरम्यान सांगलीत वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाकडे जाऊन श्रद्धांजली अर्पण करणार असल्याचंही संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने बोलताना राजू शेट्टी यांच्याशी देखील चर्चा सुरू असल्याचं सांगितलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादी जागा असावी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मदतीनं ताकदीनं लढवावी, यामध्ये काही चुकीचं असल्याचं मला वाटत नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. राऊत यांनी सांगितलंय की काँग्रेस पक्ष हा देशातील मोठा पक्ष असून महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत. सर्व पक्ष एकत्र येत इंडिया आघाडी झालेली आहे. आम्ही राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड या ठिकाणी जागा मागत नाही. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यातील सीट मागतो आहोत. त्यांचं अस्तित्व कार्यकर्ते त्यावर अवलंबून असतं. ते पुढे म्हणाले, भिवंडीबाबत आम्ही सगळे एकत्र आलो आहोत, तर ती जागा आम्ही भाजपकडून काढून घेऊ. राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघेही भिवंडी जागेबाबत दावा करत आहेत.
असं की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत, बरोबर आहे. आणि प्रादेशिक पक्ष देशभरातले आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी झाली आहे. आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सारखे पक्ष आहेत महाराष्ट्रात प्रमुख, हे राज्याच्या अस्मितेशी जोडलेले पक्ष. आम्ही काय राजस्थान, मध्य प्रदेश, बरं का, छत्तीसगड, झारखंड येथे सीट मागत नाही ना. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतात, कारण त्यांचं अस्तित्व आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा संघर्ष हा त्यावर अवलंबून असतो.
त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाहीये. एखाद दुसरी सीट, एखाद दुसरी जागा, त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात. नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव असतो. आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे आहे. जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे मी कार्यकर्त्यांचा की ती सीट आपण लढूया. काँग्रेस पण त्या आम्हाला हवी. कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या. कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की SANGLI लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण SANGLI लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली. आम्ही आत्ता एकत्र भेटतो आणि मला असं वाटतं त्यानंतर मी <clears throat> म्हणजे सन्माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख, मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना होऊ. कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू, त्यांना शुभेच्छा देऊ की निवडणूक लढतायत, त्यांचे आशीर्वादही घेऊ पुढल्या लढाईसाठी त्या गादीचे. त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करू आणि मग SANGLI जिल्ह्यात मिरज येथे उद्धव साहेबांची सभा आहे, आम्ही तेथे जाऊ.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.